ही कहाणी आहे स्वामींच्या चमत्काराची. एका गरीब आईचं एकच लेकरू होतं. एक दिवस अचानक ते आजारी पडलं आणि काही वेळातच शांत झालं. आईचा विश्वास होता, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. ती रडत रडत मृत लेकरू उचलून अक्कलकोट मठात आली. स्वामी शांत बसले होते. ती त्यांच्या चरणी पडली. महाराज, माझ्या लेकरू परत द्या, तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. स्वामी स्मितहास्य करत म्हणाले, बाळ झोपलं आहे, जा उठव. आई थरथरतत मुलाकडे गेली आणि काय आश्चर्य, मुलाने डोळे उघडले. म्हणाला, आई आई. हे सगळं बघून स्वामी समर्थांचा जयघोष झाला. जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. खरी श्रद्धा आणि विश्वास असेल तर स्वामी समर्थ अशक्यही शक्य करतात. त्यांची कृपा मृतालाही जीवन देऊ शकते. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि अशा भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.